जय महाराष्ट्र मंडळी, राष्ट्रप्रथमवरती पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, अतिशय संतापजनक आणि निंदनीय, छीड आणणारी बातमी आपल्या समोर येत आहे. ती म्हणजे परभणीचे माऊली महाराज मुडेकर यांचा अतिशय अश्लील, आपल्याच सेवेकरींसोबत केलेला अश्लील कृत्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतो आहे आणि असं सांगितलं जात आहे की हा व्हिडिओ आता जवळपास सगळ्याच वारकरी संप्रदायातील मंडळीकडे तो व्हिडिओ पोहोचलेला आहे. कदाचित हा व्हिडिओ आपल्यापर्यंत देखील पोहोचला असेल. मंडळी, माऊली महाराज मुडेकर हे जे स्वतःला संन्यासी समजतात, त्यागी समजतात आणि त्या ठिकाणी गंगोत्री या ठिकाणी त्यांचा आश्रम आहे. या आश्रमावरती त्या ठिकाणी त्यांच्या सेवेसाठी जी महिला असते, त्या महिलेसोबत त्यांनी जो केलेला अश्लील कृत्याचा जो व्हिडिओ, त्यांचा पराक्रम व्हायरल होतो आहे. सुरुवातीला जेव्हा हा महिलेची तक्रार आली, त्या ठिकाणी महिलेला पोलिसांमध्ये तक्रार दिली, तर त्या महिलेच्या विरोधात त्या ठिकाणी माऊली महाराजांच्या भक्तांनी त्या ठिकाणी कॅम्पेनिंग चालवलं. महाराजांना बदनाम केलं जात आहे असे देखील त्या ठिकाणी दावे करण्यात येत होते. मात्र आता थेट व्हिडिओच व्हायरल झाल्यामुळे भक्तांचा देखील त्या ठिकाणी हिरमूस झालेला आहे आणि अपेक्षा भंग झालेला आहे. भक्त देखील त्या ठिकाणी नाराज झालेले आहेत. महाराजांकडून ज्या अपेक्षा होत्या, महाराजांना त्यांनी सूर्याप्रमाणे मानत होते. अतिशय विद्वान माणूस, विद्वान महाराज म्हणून त्यांचा परिसरामध्ये ओळख होती, परिचय होती आणि महाराजांनी या कीर्तन आणि परि कीर्तनाच्या माध्यमातून हजार करोडो रुपयाची संपत्ती त्या ठिकाणी गोळा केली होती आणि ती संपत्ती त्या ठिकाणी ब्लॅकमेल करण्यासाठी देखील त्यांना त्या महिलेकडूनच, महिला आणि त्या महिलेच्या पत्नीकडून हे पूर्वनियोजित आणि पूर्ण प्लॅनिंगना देखील ना बदनाम करण्यासाठी हा व्हिडिओ काढून त्यांना प्रसारित केला जात आहे आणि बदनाम केला जात आहे, असं देखील अजूनही काही भक्तांकडून, त्यांच्या भक्तमंडळीकडून सांगल्या जात आहे. मात्र खरं काय आणि वास्तव काय हे अजूनही समोर येणं बाकी आहे. मात्र काही जरी असलं तरी अशा प्रकारचं कृत्य, एक साधूचा वेश घेऊन जगाला एक दाखवायचं, संन्यासी म्हणून अशा प्रकारचं कृत्य करणं आणि आपण जगाला ज्ञान सांगायचं आणि अशा प्रकारचं कृत्य करायचं, स्वतःच्या इंद्रियावरती जर आपल्याला ताबा नसेल आणि आपण महाकीर्तनाच्या माध्यमातून जर जगाला ज्ञान सांगत असू आणि संन्यासाचा वेश घेऊन अशा प्रकारचे जर कृत्य करत असू तर नक्कीच हे वारकरी संप्रदायाला कुठंतरी गालबोट लावणार आहे, बदनाम करणार आहे, वारकरी संप्रदायाचा या ठिकाणातून नक्कीच अवहेलना करणार आहे आणि ही कोणत्याही वारकरी संप्रदायाच्या माणसाला दुखावणारं, हेलवणारं नक्कीच आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या ढोंगी आणि बोगस बाबांना, महाराजांना इथून पुढे हे वारंवार हे असे प्रकार समोर येत असताना देखील काही भक्त मंडळी सरधोटपणे त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या आहारी जातात आणि त्यांना आपण शोषणाच्या बळी जातात. त्यामुळे कोणत्याही परिवारातील लोकांनी आपल्या महिलेंना कोणत्याही महाराजाकडे पाठवण्यापूर्वी त्या महाराजांचं चरित्र, त्या महाराजांची चालचलन, त्या महाराजांची नजर, हेतू, इंटिमेशन हा आपण थोडासा समजून घेतला पाहिजे आणि अशा प्रकारची काही लक्षणं त्याच्या ठिकाणी दिसताच आपण सावध राहिलं पाहिजे, अखंड सावध राहिलं पाहिजे. नाहीतर अशा प्रकारचे काही भोंदू बगळे हे आपल्या सावज हिरण्याला सावधच बसलेले असतात आणि टपून बसलेले आहेत. त्यामुळे महिलांनी अखंड सावध राहणे हीच खरी काळाची गरज आहे. मंडळी, या सगळ्या प्रकाराबद्दल आपल्याला काय वाटतं याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आजच्या पुरतं इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.